संजय राऊत यांचे राईट हँड मानले जाणारे सुधाकर बडगुजर आधी मुख्यमंत्री फडणवीसांना भेटले, मग बातम्या झाल्या. मग याच बडगुजरांना ठाकरेंच्या सेनेची पत्रकार परिषद सुरू असतानाच बाहेरचा रस्ता दाखवण्यात आला, मग बातम्या झाल्या. हेच बडगुजर नाराज होत भाजपमध्ये जाण्याचं पक्क करतात. भाजप नेत्यांकडून हिरवा कंदील मिळतो तेव्हा आपल्या हजारो कार्यकर्त्यांना घेऊन मुंबईच्या दिशेने रवाना होतात, तेव्हाही बातम्या होतात. पण त्यांच्या याच भाजप प्रवेशाला भाजप नेत्यांचा विरोध होतो आणि मग पुन्हा यावरही बातम्या होतात. मग त्यात बावनकुळे, राणे ते गिरीश महाजनांपर्यंत भाजप नेते प्रतिक्रिया देतात. सुधाकर बडगुजर हे नाव अचानक राज्याच्या राजकारणाच्या केंद्रस्थानी आलं ते का आलं? साधे नगरसेवकही नसणारे सुधाकर बडगुजर राज्याच्या राजकारणात चर्चेत आलेत. कोण आहे ते बडगुजर, हे सगळं मी तुम्हाला सांगतो या व्हिडिओमधून. दोन जून दोन हजार पंचवीस मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस नाशिक दौऱ्यावर असताना बडगुजर यांनी फडणवीस यांची भेट घेतली. त्यांच्याशी सिंहस्थ कुंभमेळ्यापूर्वी नाशिक महापालिकेतली रिक्त पदे भरण्याबाबत चर्चा केल्याचं त्यांनी सांगितलं. पण या भेटीची जोरदार चर्चा झाली, कारण बडगुजर हे संजय राऊत यांचे राईट हँड मानले जातात. यामुळे या भेटीमुळे राजकीय वर्तुळात चर्चांना उधाण आलं. नाशिकमध्ये शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाकडून या प्रकरणी पत्रकार परिषद घेण्यात येत होती. पण ही पत्रकार परिषद सुरू असताना त्यांना राऊत यांचा फोन आला. राऊतांनी फोनवरूनच उद्धव ठाकरे यांनी सुधाकर बडगुजरांच्या हकलपट्टीचा आदेश दिल्याचे दत्ता गायकवाड यांनी सांगितलं आणि त्यानुसारच गायकवाड यांनी पत्रकार परिषदेत ही माहिती दिली आणि यामुळेच सुधाकर बडगुजर हे नाव अचानक राज्याच्या राजकारणाच्या केंद्रस्थानी आलं. त्यामुळे आता बडगुजर काय निर्णय घेणार आणि कुठल्या पक्षात जाणार अशी चर्चा राजकीय वर्तुळात आधीपासूनच रंगली होती. त्यानंतर त्यांना भाजपने आपल्या पक्षात येण्यासाठी खुली ऑफर दिली. तेव्हा नाशिक पश्चिम विधानसभा मतदारसंघाच्या आमदार सीमा हिरे यांनी त्यांना विरोध केला. आमदार हिरे यांनी पत्रकार परिषद घेऊन त्यांच्या भाजप प्रवेशाला विरोध केला आणि त्यांच्यावर टीकाही केली. विविध घोटाळे आणि वेगवेगळ्या प्रकारच्या एकोणतीस गुन्ह्यांची माहिती घेऊन सुधाकर बडगुजर यांना भाजपात घेऊ नये या मागणीसाठी आमदार हिरे यांच्यासह चौदा माजी नगरसेवक आणि डझनभर पदाधिकारी हे मुंबईत गेले आणि मुंबईत मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, प्रदेशाध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळे यांची त्यांनी भेट घेतली. यामुळे सुधाकर बडगुजरांची तर कोंडी झाल्याचं पाहायला मिळालं होतं. पण नंतर गिरीश महाजन यांनी या प्रकरणावर पदाधिकाऱ्यांना शांत राहण्याच्या सूचना दिल्या. त्यामुळे आमदार हिरे यांचाही विरोध नंतर मावळलेला दिसला. म्हणजे स्थानिक नेत्यांच्या विरोधाला न जुमानता महाजन यांनी बडगुजर यांच्या प्रवेशाला हिरवा कंदील दाखवला. त्यामुळे मुंबईच्या नरिमन पॉइंट इथल्या भाजप मुख्यालयात त्यांचा पक्षप्रवेश होणार होता. त्यासाठी सुधाकर बडगुजर सकाळीच आपल्या हजारो कार्यकर्त्यांना घेऊन मुंबईच्या दिशेने रवाना झाले होते. मंत्री गिरीश महाजन यांच्या पुढाकाराने हा प्रवेश सोहळा पार पडणार होता. पण याबाबत बोलताना प्रदेशाध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळे यांनी या प्रवेशाबाबत आपल्याला काहीही कल्पना नाही अशी माहिती दिली. बावनकुळे यांच्या वक्तव्याची चर्चा चांगलीच रंगली आणि बडगुजर यांच्या पक्षप्रवेशाबाबत संभ्रम निर्माण झाला. पण त्यांनी हे वक्तव्य का केलं असावं यासाठी एक कारण सांगितलं जातंय, ते म्हणजे चंद्रशेखर बावनकुळे मकाऊला फॅमिलीसोबत गेले असताना त्यांचे कसिनो खेळतानाचे फोटो खासदार संजय राऊतांनी ट्विट केले होते. यामुळे राजकीय वर्तुळात चर्चा रंगली होती, आरोप प्रत्यारोपही झाले होते. बावनकुळे यांचे हे फोटो बडगुजर यांनीच राऊतांना दिले असं सांगितलं जातं आणि याच पार्श्वभूमीवर बावनकुळे यांचा बडगुजर यांच्या भाजप प्रवेशाला विरोध होता अशी चर्चा आहे. त्यांच्या भाजप प्रवेशाच्या विरोधाला आणखीन एक कारण म्हणजे मुंबई बॉम्बस्फोट प्रकरणातील आरोपी सलीम कुत्तासोबतचा डान्स केल्याचा बडगुजर यांचा व्हिडिओ मंत्री नितेश राणे यांनी विधानसभेत दाखवला होता. त्यामुळे बडगुजर यांच्यावर देशद्रोही असल्याचा आरोपही त्यावेळी करण्यात आला होता. आणि आता बडगुजर भाजपमध्ये प्रवेश करताय तर त्यांच्या प्रवेशावर राणे यांनी आपली भूमिका बदलत हिंदुत्वाचा धागा घेऊन जर आमच्यासोबत कोणी येत असेल तर आम्ही त्यांचं स्वागतच करणार आहोत. बडगुजर आता शंभर टक्के भगवाधारी झाले, त्यामुळे ते आता आमच्यासोबत येत असतील तर त्यांचं स्वागतच आहे असं म्हणत त्यांचं पक्षात स्वागत केलंय. म्हणूनही प्रकरणाची चर्चा होती. सुधाकर बडगुजर कोण आहेत हेही आधी तुम्ही जाणून घेतलं पाहिजे. सुधाकर बडगुजर यांची राजकीय वाटचाल ही दोन हजार सातला सुरू झाली होती. नाशिक महापालिकेवर अपक्ष नगरसेवक म्हणून ते निवडून गेले होते. दोन हजार आठ मध्ये बडगुजर यांनी उद्धव ठाकरे आणि संजय राऊत यांच्या उपस्थितीत शिवसेनेत प्रवेश केला. बडगुजर यांच्या आक्रमक स्टाईलमध्ये सेनेत त्यांच्यावर कमी काळात मोठी जबाबदारी दिली गेली. दोन हजार नऊ ते दोन हजार बारा या तीन वर्षात ते नाशिक महापालिकेच्या सभागृह नेतेपदावर होते. यानंतर दोन हजार बारा ते दोन हजार पंधरा या काळात ते विरोधी पक्षनेतेपदी होते. दोन हजार चौदा मध्ये पक्षाकडून त्यांना विधानसभेसाठी नाशिक पश्चिम विधानसभेची उमेदवारी देण्यात आली होती, पण निवडणुकीत त्यांचा पराभव झाला. काही वादग्रस्त प्रकरणांमुळे ते गेल्या काही वर्षांपासून चर्चेत आहेत. सर्वोच्च न्यायालयाने चार महिन्यात महापालिका आणि जिल्हा परिषदेच्या निवडणूक घेण्याचे आदेश दिलेत. त्यामुळे आता राजकीय पक्षांनी तयारी सुरू केली आहे. याच पार्श्वभूमीवर महायुतीत सध्या इन्कमिंग जोरदार सुरू आहे. महाविकास आघाडीतून महायुतीमध्ये येणाऱ्यांचा आकडाही आता वाढत चाललाय. पण स्थानिक लोकप्रतिनिधींमधली अस्वस्थता आणि दोन गटांमधला संघर्ष यामुळे भाजपची भविष्यात डोकेदुखी नक्कीच वाढणार आहे. यामुळे आता सुधाकर बडगुजर भाजपमध्ये आल्याचे परिणाम नाशिकच्या राजकारणात काय होतील हे पाहणं महत्त्वाचं असणार. ही माहिती तुम्हाला कशी वाटली तर आम्हाला कमेंट करून नक्की सांगा आणि अशीच माहिती तुम्हाला जर हवी असेल तर आमच्या लगावबत्ती या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.